नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात, त्यांची स्वामींवर खूप श्रद्धा असते, खूप विश्वास असतो. आपल्याला जे काही हवं असेल ते स्वामी देतात असं त्यांचं म्हणणं असतं आणि हे खरंच आहे. परंतु स्वामींची सेवा करत असताना अगदी मनोभावे स्वामींची सेवा करावी, त्यामुळे स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात, प्रसन्न होऊन आपल्यावर त्यांचा खूप कृपा आशीर्वाद आपल्याला देतात. परंतु जर तुम्ही मनोभावे आणि श्रद्धेने स्वामींची सेवा केली नाही तर तुमचं म्हणणं कसं ऐकतील स्वामी? प्रत्येक भक्ताला असं वाटत असतं की स्वामी आपल्याला प्रत्येक अडचणीतून आणि संकटातून बाहेर काढतील, परंतु आपल्याला मात्र स्वामींची सेवा करत असताना स्वामींवर विश्वास ठेवून कोणतेही विचार डोक्यात न आणता अगदी श्रद्धेने सेवा करायची असते. तुम्ही मनोभावे आणि श्रद्धेने जर स्वामींची सेवा केली तर तुमच्या सर्व अडचणीतून स्वामी तुम्हाला मुक्त करतीलच. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. जर तुम्हाला स्वामींची कृपा आशीर्वाद हवा असेल, स्वामींनी आपले म्हणणे पूर्ण करावे अशी इच्छा असेल तर मी जे काही काम सांगणार आहे ते तुम्ही नक्की करून बघा. स्वामींच्या नामस्मरणात खूप शक्ती आहे. स्वामींनी तुम्हाला भक्ती आणि शक्ती दिली आहे, त्याचा वापर करायचा आहे. त्यासाठी स्वामी आपल्याला मदत करतच असतात. प्रगतीच्या मार्गावर चालत असताना आपण विचार करायला हवा की आपल्या हातून काही चांगले काम होते का? वाईट मार्गाचा कधीच विचार करू नका आणि त्या वाटेने तुम्ही चालूही नका. म्हणजे जर तुम्हाला कोणतीही अडचण आली तर वाईट मार्गाने तुम्ही ती अडचण दूर करायचा कधीच प्रयत्न करू नका आणि त्या वाईट मार्गाने कधीच चालू पण नका. जर तुमच्याबद्दल इतर लोक वाईट विचार करत असतील तरी तुम्ही त्यांना वाईट अजिबात बोलू नका, कारण स्वामी बघत असतात की तुम्ही दुसऱ्यांबद्दल काय बोलतात आणि तुमच्याबद्दल दुसरे हे काय बोलत आहेत हे सगळं स्वामी बघत असतात. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून आपले कार्य आपण करत राहिले पाहिजे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही विश्वास तुम्ही स्वामींवर, आपल्या भक्तीवर ठेवा, स्वामींवर श्रद्धा ठेवा, कारण हीच श्रद्धा विश्वास आपल्याला पुढे प्रगतीच्या दिशेने नेणार आहे. त्यामुळे तुम्ही कधीही स्वामींची सेवा करत असताना स्वामींवर विश्वास ठेवून अगदी मनात श्रद्धा ठेवून आपली सेवा, आपलं कार्य करत राहायचं आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कशाचीच कधीच कधीच अपयश प्राप्त होणार नाही आणि कोणत्याही अडचणी येणार नाहीत. जरी अडचणी आल्या तर त्या अडचणीतून स्वामी तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील.
तरी स्वामींची सेवा करायची, नामस्मरण करायचं म्हणजे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतंच हे नक्की आहे. आणि आपला स्वामींवर विश्वास असणे हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला हे काम करायचं आहे. आपण जर स्वामींवर खूप विश्वास ठेवला, खूप श्रद्धा ठेवली तर आपल्याला जे पाहिजे ते सगळं स्वामी देतात. आपल्या प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करतात. जे मागाल ते आपल्याला स्वामी देतात. आणि आपली खूप श्रद्धा विश्वास असणे खूप गरजेचं आहे. स्वामी आपलं म्हणणं नक्की ऐकतात. त्यामुळे आपण स्वामींची अगदी मनोभावे स्वामींची सेवा करावी. त्यामुळे आपल्याला स्वामींचा खूप आशीर्वाद प्राप्त होईल. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.